नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विषय सांगणार आहे. तो म्हणजे ज्या आपल्या टोचन करून गाड्या नेल्या जातात त्याचा दंड कसा आकारला जातो किंवा त्याची प्रक्रिया काय आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. जर तुम्ही नो पार्किंगमध्ये आपली टु व्हीलर, फोर व्हिलर, रिक्षा वगैरे हे जर तुम्ही उभा करत असला तर टोईंग व्हॅन ह्या वाहतूक विभागाच्या येतात आणि तुमची no parking, no entry, no पार्किंगमधून तुमची ती वाहनं उचलून नेली जातात. जर तुमचं वाहन, आता हे दंड हे ऑनलाईनलाच दिसत असतात, जर तुमचं वाहतूक विभागानं दुचाकी वाहन नेलं टोईंग करून तर तुम्हाला 500 रुपये दंड आहे, आणखीन 200 रुपये हा टोईंगचा चार्ज असतो. आणि मग तुम्हाला ते दंड भरताना तुम्हाला भरावा लागतो 500 रुपये नो पार्किंगचा तुम्हाला दंड, 200 रुपये टोविंग आणि 36 रुपये हा GST तुमच्याकडून सुद्धा सरकार घेतं. असे 736 रुपये टू व्हीलरसाठी भरावे लागतात. हे टु व्हीलर चालकाने लक्षात ठेवायचं आहे. आणि आता जर तुमची एक वेळ गाडी नेली आणि तो तुमची रसीद ऑनलाईनला फाटली की पुन्हा ती रसीद दिसते. जर तुमची मग गाडी दुसऱ्या वेळेला नेली, समजा महिन्यानं, 2 महिन्यानं, 3 महिन्यानं, तर तुमची गाडी तीच गाडी जर पकडली त्याच ठिकाणावरनं तर तुम्हाला 1500 रुपये हा दंड असतो, 200 रुपये हे टोविंग असतं आणि 36 रुपये हे तुम्हाला GST असते. आणि मग तुम्हाला 1736 रुपये हे तुम्हाला मात्र भरावे लागतात दुसऱ्या वेळेला. आणि जर तुमची चारचाकी गाडी नेली तर तुम्हाला 500 रुपये हा नो एंट्रीचा दंड, 400 रुपये टोविंग चार्ज आणि 72 रुपये GST येतो. म्हणजे तुम्हाला 972 रुपये हे तुम्हाला भरावे लागतात. आणि तीच गाडी तीच गाडी तीच गाडी जर तुमची दुसऱ्या वेळेला नेली 1500 रुपये हा तुम्हाला दंड असतो आणि टोविंग चार्ज हा 400 रुपये आणि 72 रुपये GST, असं 1972 रुपये तुम्हाला दुसऱ्या वेळेला भरावे लागतात. आणि मग आता आपली वाहनं कुठेही तुम्ही पार्किंग करू नका. जर टोविंगवाले तुमची गाडी घेऊन गेली तर मग मात्र तुम्हाला हा दंड भरावा लागतो. हेही वाहन मालकाने लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.